हो का, आज इकडं बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ काढायचा आहे. बऱ्याच म्हणजे जवळजवळ 7-8 दिवसांनी.
7 दिवस झाले आज. ओमला बोलावते, ओमला बोलावते, थांब.
7 दिवस. काय?
आलाय का बघू.
आता 7 दिवसा 8 दिवसांनी व्हिडिओ काढायचं चाललंय.
आज वार आहे बुधवार. गेल्या गुरुवारी काढलेला त्याच्या आज व्हिडिओ.
बुधवार आहे. आला का? जवळजवळ 7 6 7 दिवस झाले.
नाही नको. बिबट्या सुटला एक तर बिबट्या आला डोंगरात.
आमच्या इथं बिबट्या आहे आलाय.
बिबट्यामुळं पार आमची नको नको झाली. पाचाव धरण हिथं आला आणि तिथं आला, कुठे येतोय काय माहित, पण काय नुसतीच सांगते तिथं आला आणि तिथं आला. तुझ्या वड्या खाऊन बघ, तुझ्या वड्या खाऊन बघ तवर.
हो.
मिठाच्या वड्या खाऊन बघ तुझ्या.
हो.
आज सुप्याचा बाजार, आठवडी बाजार.
आणि आपल्या एक वर्ष पूर्ण होईल 28 तारखेला चॅनलला, तर सपोर्ट करा. आता आता काय सांगायचं, सपोर्ट करा. तुम्ही या मागच करायला पाहिजे होता. तरी तिकडे काय करतेय?
अंड्याची चटणी बनवते.
आणि इकडं?
इकडं कोथिंबीरीच्या वड्या आहेत, भेळ आणली बाजारची, पोह्याचा नाश्ता झालाय 5 वाजता.
अजून आलीच नाही दादा.
हो का, इकडं शिवचं काय झालंय?
भानुबाला गेल्यात ना, भानुबाला गेल्या, ती काय अजून आली नाही.
भानुबाला गेल्या.
आली की मी तुला सोडते त्यांच्या घरी.
भानोबा. आणि एखाद्या दिवशी भानवाच्या यात्रेचा उद्या परवा व्हिडिओ दाखवू, नाही तर डायरेक्ट यात्राच.
उद्या कसं काय यात्राच आता डायरेक्ट. मी अंड्या चटणी चालली आपली, इकडं वड्या परतून घेतल्या.
शिवच्या त्या यात्रा म्हणजे पार तुम्ही यात्रा बघतच राहसाल, अशी भारी यात्रा असते, लय भारी यात्रा असते.
हम्म. लई छान असते, तुम्हाला दाखवू आम्ही कशी असते ती.
आणि खरेदी ती नसते काय म्हणजे खरेदी.
शिवला काय आणायचंय माहिती का आमच्या आता यात्रेतून?
ट्रॅक्टर म्हणला मला मगाशी.
ट्रॅक्टर आणायचा का गावाची मशीन आणायची?
गव्हाची मशीन नसती.
असते, मी बनवाय सांगितले त्या माणसाला.
म्हणजे असं खरेदीला तर प्रमाणाच्या बाहेर असतं आणि देवदानव युद्ध पण असतं तिथं, हाय का नाही? तर 16 आणि 17 तारखेला आहे ना मम्मी?
हा.
तर 16-17 तारखेचा व्हिडिओ.
शिवराजला डोळं वाटरा नाही तर तिकडं डोळं काढून ठेवा. शिवराजला एकदा ऍड भरलं ना एखाद्या गोष्टीचं पुरतं होतच भरतं. अंडे अंडे इथं अंड्याची भाजी करावी. उद्या आहे गुरुवार, परवा शुक्रवार.
उद्या नाही. तर 16-17 तारखेला यात्रा आहे, 2 दिवस तीच व्हिडिओ आहे त्याला आपलं, हाय का नाही?
यात्रेचे 2 दिवस थोडीच का आपण जाणार आहे का?
यात्रेचं.
आपण गेल्यावर 2 दिवसाचा व्हिडिओ तरी येते, कारण भरपूर मोठी यात्रा असते.
हा.
आहे ना रे दादा, केवढी मोठी यात्रा असते रे?
मी तर काढणारच.
हं? आणि दादाला आमच्या कशात बसवायचंय माहिती का?
आकाश पाळण्यात बसवाय.
मोठ्या पाळण्यात. आकाशी पाळणा लय उंच जातो, त्यात शिवराज बसणार आहे. तुम्हाला दाखवू आम्ही.
तिकडे एक अंड कसलंय?
बेहला लागला ना. हं?
हा, स्विमिंग पूल, बोट बोट.
आणि तू एकदा नाही का त्या बोट मध्ये फिरला होता की?
फिरला होता वय.
हा, फिरलेला का नाही रे शिव त्या बोट मध्ये? तुम्ही सारखं कशाला हलवून हलवून त्याला
नाही
बघ की.
जाम करताय?
नाही केलं मग ती करपलेली बाजू आहे ना, ती त्या भरणा
किती वेळा हलवती. हा, जम्पिंग जपांग मध्ये बसायचंय अजून.
सगळा बाजार आणाय बरं वाटतं, पण बाजारात कांदा आणाय नको वाटते.
का?
हा, लय महाग आहे.
लय महाग, 60 रुपये किलो.
सरक.
किलो कांदा किती येते तवा? आपल्याला तर लागले भरगच्चा कांदा खायची सवय.
अका शिव कसा येड्यागत करतोय.
आणि शिवचं चाललंय इकडं. आता एकदाच सांग शिव, तुला काय काय आणायचं? इकडं बघ, समोर ये.
इथं बस, इथं बस, ये इथं.
जा, ये तिथं जा.
चल पुढे ये. शिवलय हुशार झालाय आमचा. आता शिवराज पहिलीला जाणार आहे.
जा पळ तिथं.
पहिलीत म्हणल्यावर तर दिवसभर घरीच येणार नाही. आता एकदा सकाळचा शाळेत गेला ना शिव, दिवसभर शाळेतच असणार आहे.
मग तर चाललंय असं इकडं. लय दिवसात व्हिडिओ काढायचे तेव्हा काय बोला नाही ते समजा नाही काय बोलायचं.
समजून बोलतात का?
पण तरी आपलं रोजचं रुटीन बसलेलं बरोबर व्हिडिओचं.
कस काय? काय त्याला काय ते बघणार आहे, आपलीच आहे ते, आपलीच बघणार आहे, दुसरी कोण परखी बघायला आपल्याला येईल का? आहे ना रे शिव?
होय.
शिवराजचा धिंगाणा आमच्या असला चालतो.
आणि कमेंट करत जा, तुम्ही कमेंट करत नाही. कसं कसं करतो का <laughs> नखर बघून घ्या नुसतं. तर आपण व्हिडिओ सोडतोय, म्हणाव सपोर्ट करत जा म्हणशीव, सबस्क्राईब करत जा नवीन कोण असेल तर.
लाईक करा, कमेंट करा.
हा, तसं नाही, नवीन कोण लाईक करत जा रोज.
लाईक
चॅनलला नवीन कोण असला तर सबस्क्राईब पण करत जा. काय काय
सबस्क्राईब करा.
कोणाचं केसाचं काय आणतो काय नाही.
काय करत जा? काय करायचं शिव?
आपण नवीन झाल्यानंतर
शिवराज भांडवाची यात्रा दाखवणार आहे तुला.
सबस्क्राईब करत जा.
शिव, आपण तुला तसला मोठा ट्रक आणू, त्याच्यात तुझं अख्खं साबण बसतील ना तेवढा आणू. हा.
किती बसते माहिती का?
हा.
9.
हा.
9.
हा की मग.
केवढा ट्रक आणायचा आहे तुला?
10.
केवढा ट्रक आणायचा आहे नीट सांग. केवढा ट्रक आणायचा आहे?
तर का?
किती मोठा आणायचा आहे? एवढा थार गाडी एवढा आहे ना मग?
केवढा आणायचा आहे?
नाही, तेवढा नाही. पटलाची साईज आहे ना.
साईज होय.
हा हा असा.
पत्र्याची सायकल आहे ना.
साईज म्हणताय, पत्र्याची साईज आहे ना. हा.
असं आहे ना, तेवढा गणपती आणायचा आहे.
होय, बर.
घरातली वांग्याला लागते.
आता शिव बघा काय म्हणतोय. इकडं होत आलंय सगळं, भूक तर लय लागली मला.
पोहे खाल्ल्यात 5 वाजता ना, आता दीदीला लागली
हा बुक लय लांब आहे.
हा, भूक.
लय भूक.
मी शाळेचे कपडे न काढताच पोहे खायला बसलेली हाय का नाही?
शिवराज, आपल्याला गजे घालायला काय बनवायचंय जेवायला तू सांग.
काय बनवायचं सांग चल.
पुरी.
पुरी सांबार भात.
पुरी, सांबर भात आणि भाजी कशाची बनवायची?
सांबर.
भाजी.
बटाट्याची का वांग्याची?
बटाटा वांग. बटाट्याची, त्याच्यात ना तिखट टाकत असतं वांग्याचं सारखं.
हा, वांग्याची बटाट्याची भाजी बनवायची आणि
मिक्स भाजी.
हा, मग लई छान लागत.
पुरी बनवायची. आणि शिवराची इच्छा आहे सांबर भात, पण ती नाही पूर्ण होणार आहे.
चांगलं.
मी फोडणीचा भात बनवणार आहे आणि कुरडे आणि पापड.
पहिल्या दिवशी. हा, पहिल्या दिवशी बनवलं का दुसऱ्या दिवशी? पहिल्या दिवशी बनवलं का दुसऱ्या दिवशी?
कसा शिव बहीण भावंडांची मस्ती कशी चालते बघा.
कानात सांगतोय ट्रॅक्टर आणणार आहे मोठा, खूप साबण बसाय पाहिजे त्यात तुझ्या, आहे ना रे बाळा?
ट्रॅक्टर आणायला म्हणतोय.
आणि
तिकडं बघून सांग.
इकडं आजी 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 बघा कशी दिसते आमची स्वेटर ना.
आणि तर बी आणि एवढा एवढा असला छोट छोट बी असणार आणि त्यांना फिरपाव सगळ्या फिरपावनी चाल असणार.
आली भानुबाची जत्रा, भानुबाची जत्रा, भानुबाची जत्रा.
तर शिवनी तर त्याचं मत सांगितलंय काय करायचं काय नाही. आता मम्मी तू काय करणार आहेस?
मी पुरी, वांग्याची भाजी, कुरडे, पापड, भजी आणि मसाले भात एवढं मी बनवलं.
पापड, भजी, मसाले भात. पहिल्या दिवशी घालतात का दुसऱ्या दिवशी?
पहिल्या सोमवारी गजे सकाळचंच ते पण संध्याकाळचं नाही.
दादा तू काय म्हणतो आता? तू काय म्हणतो?
हा हा.
तो म्हणतोय पुरी,
सांगितलं की
काय
भाजी आणि
पण संध्याकाळचं
काय?
सांबार भात.
पण घालतात ना काय काय?
हा घालतात संध्याकाळचं पण चालतं.
ते चार पुऱ्या आणि हा आणि ना ते
चार.
नाही वय, इकडं समोर समोर बसून बघ, कॅमेरा समोर.
समोर बसून बोल रे, लय भारी बोलतो आमचा शिवराज.
असला करायला आहे ना पिंक.
हा पिंक, हा हा दिसला दिसला.
हा असला आणि का ना मग तसल्या तसल्या खाना पापड आणि का ना मग चार पुऱ्या खाणार आणि ती बटाट्याची मिक्स भाजी खाणार.
हा.
होय
मिक्स भाजी करायची का?
आणि ते बटाटा बटाटा चिरून घ्यायचा आणि टाकायचा.
होय.
शिवराज खातो दोन पुऱ्या बरं का, आणि तो सांगतोय.
मग ना मग दोन दोन पुऱ्या खायच्या.
काय? हा.
मी नाही, मी चार पुऱ्या खाणार.
<laughs>
मग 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 बटाटा कापायचा, मग ते नाव ते कालू वांग आहे ना त्याचे त्याचे काढायचं, बटाट्यात ठेवायचं, मग ना मिक्स भाजी होती मिक्स.
मग वांग. हं, हं. हा हुशार आहे हुशार आहे, बटाट्याची भाजी
हा, तसं लय हुशार आहे.
बघा शिवला किती ज्ञान आहे या.
करायला.
तो डायरेक्ट काय म्हणतोय, वांग बटाटा कापायचं त्याची मिक्स भाजी होईल.
हम्म.
श्रीखंड आणू, पुरी करू, असं जरा काहीतरी वेगळं वेगळं बनवू मस्तपैकी.
करू करू काहीतरी करू. हा
श्रीखंड.
भानोबा महाराजाला जेवाय घालाय नको वर्षात एक दिवस आहे ना रे शिवराज?
हा. आणि शेजारच्या गावाची यात्रा पण इथं पण असतं गजे वगैरे जेवायला.
शेजारच्या गावाची यात्रा पण अख्ख्या दौंड तालुक्यातली आगळी वेगळीच यात्रा आहे.
यात्रा आहे मग.
कसली यात्रा असते भानोबाची? छान असते ना रे.
आम्ही शेजारच्या गावाचं शेजारी आहे.
आमच्या उलट गावच्या यात्रेला काहीच नसतं, कारण फक्त करतोय रे या देवाने शिवराज.
काहीच नसत. काय शिवराज येड्यागत करतोय काय म्हणली?
त्याला मोबाईल साठी येणार आहे. आमच्या गावच्या यात्रेला काही नसतं, बकरं कापायचं, मटण करायचं, 12 वार 9ला 6लाच बकरं सकाळचं कापून आणायचं, 9 वाजता तर मटण करायचं, लगेच माणसं जेवायचं चालू.
आणि दंडवट घेतात कुणाला घ्यायची ती नाही, संपलं काहीच नाही.
काहीच नाही. तसं कुशेगावच्या यात्रेला लय भारी असतं.
संपला.
त्या भानोबाच्या यात्रेला देवदानव युद्ध असतं, तिथं गजे पडत्यात, मुर्द पडत्यात. हे मुर्द पडायची परंपरा आहे ती अजून बंद नाही झाली.
1500
जेव्हा बंद होईल
1200.
इसमें तो टाइम लगेगा.
त्यावेळेस म्हणतात जोवर सूर्यचंद्र तारे असणार आहे तोपर्यंत ते बंदच होऊ शकणार नाही.
होता
शपथ.
अशी ते वेगळी देवाची आख्यायिका आहे.
अख्ख्या दोन तालुक्यातली सगळ्यात मोठी यात्रा आहे ती.
आणि तुम्ही कोणी व्हिडिओ बघणार असला तर या यात्रेला सोमवार मंगळवार यात्रा आहे इलिया
लाईक करा, कमेंट करा,
हा
आत्ताच्या,
सबस्क्राईब करा.
हा
म्हणजे 16-17ला ना,
Bye bye bye
हा 16-17ला आहे.
16-17ला आहे या Kushegaon मध्ये यात्रा आहे
bye bye bye.
बाय बाय कशाला बोलतोय की अजून.
पाहिला.
हा
त्यामुळे तुम्हाला जर वाटत असेल ना बघावी तर या
Bye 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 bye
तर नक्की. आणि
नक्की या.
bye.
Video नसेल जमलं तर व्हिडिओ नक्की बघा.
हा.
आणि यात्रेच्या आदल्या दिवशी पण तिथं जाऊन दाखवू कसं मंदिर वगैरे सगळं.
यात्रा बनव प्रयत्न करू, कारण लय गर्दी असते, प्रमाणाच्या बाहेर गर्दी असते.
रविवार त्याच्या आदल्या दिवशी लय गर्दी असते लय.
सो पहिल्यांदा तर वळची वळच लागते, मुर्द पडलेली वळही लागते चांगली, 800 1000 1100 पडतात ना.
आता शनिवार रविवार. हा.
मी तर पहिल्या वर्षी इथं नवीन लग्न झाल्यावर नेलं मला, तर आजीनं गर्दीत इथं धसदिशीनच मागं सरली, अशी लाईनची लाईनच झोपावली होती सगळी
निमोका पाणी लालू
नव्या
स्तूम. फार म्हणते डॉक्टर आणलेला, त्या डॉक्टरनं नाडी ही चेक केली ती तरी सूम पडलेली होती.
आणि एक डॉक्टर आलेला ना, नस चेक केलेली जी मेल्यागत होती.
त्या देवाचं नाव घेतल्यावर ती जिवंत होत्या, उठत्या डायरेक्ट, काहीच त्यांनाही कळत नाही.
त्याला कसली वराडतात कानात.
इतकी आख्यायिका आहे. दिदी आहे ना आमची त्याच देवाच्या नवसाची.
तबलाची अरे तबलाची
आणि तुम्हाला यात्रेच्या आता सोमवार मंगळवार यात्रा आहे ना, शनिवारपासून सगळी पाहुणे रावळे यायला सुरुवात होईल तिथली.
तबलाची
दत्त जयंतीपासून.
तिथली लोक दत्त जयंतीलाच येतात. काय काय अशा नवीन लग्न झालेल्या पोरी तर 15 दिवस देवच, 15 दिवस त्या गावात देव असतो, तो 15 दिवस असते, जातच नाहीत.
तबलाची अबलाची पोरा कशी मटन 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 कुल्लू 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 चुकजी
डायरेक्ट आमुष्याला येतो पौर्णिमेलाच देव माघारी जातो. दत्त जयंती झाल्यावर 2 दिवसांनी यात्रा आणि तिसऱ्या दिवशी देव लगेच कोहाळे गावाला निघून जातो.
संक्रांती.
तर शिव काय करत होता माहिती का?
चिमटा त्याच्या नरड्याला गुंतून घेतो.
हो काय पकड आहे ना अशी गुतवत होता नरड्याला.
त्याला नेणार नाही यात्रेत पण हसाची येड्यावानी करेल. त्याला नुसतं ती मिकी माऊ मध्ये उड्या हाणायच्या आणि जम्पिंग जपांग मध्ये उड्या हाणायच्या, एवढंच लागतं.
आणि
आणि घ्या ट्रॅक्टर, घ्या जेसीबी, घ्या डंपर, घ्या खेळणी.
मागच्या यात्रेत रस्ता पॉकलेन घेतलेला बघ, आठवलं का?
हा,
आम्ही लय खरेदी केलेलं मागच्या यात्रेत दोघींनी पण.
मला भरले टीच.
हम्म.
माझं
काय
का शिव कसा सांगते, काय म्हणला? तोंड बघा की नीट सांग र.
काय शिव?
नाही नाही
वाकडं करून म्हणते मला भेटले टीच.
एकदाच असतं आहे ना दादा? अरे देवा.
बर चला तर आता
व्हिडिओ लय मोठा होत चाललाय. आजचा व्हिडिओ अवश्य बघा. भानुबाची थोडीफार तुम्हाला जर बाकीची भानुबाची आख्यायिका ऐकून जाणून घ्यायची असेल तर नक्की कमेंट करून सांगा.
खूप दिवसातनं
Bye bye.
Bye बाय.
सांगू तसं.
हिला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा.
<laughs>
बाय बाय कर, बाय बाय कर.
Bye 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 bye.
Bye bye. यात्रेला नक्की या.
इथल्याच नक्की.